माझे नाव प्रांजल गणेश दुधारे. मी इयत्ता पाचवी शिकते. मी तुम्हाला सव्वीस जानेवारीविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे हीच माझी नम्र विनंती. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लागणारे थोर महापुरुषांना माझे प्रथमच वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण इथे एकत्रित जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. म्हणूनच खरंच आजचा दिवस हा सोन्याचा दिवस असे म्हटले आहे. म्हणूनच म्हणजे काय, चला करूया संविधानाचा आदर. आज त्याने दिला आपल्या शिकण्याचा जगण्याचा अधिकार, शिकण्याचा जगण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणून आज वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक सुखसमाधानाने राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आमचा भारत देश महान, म्हणूनच आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंग्याला व ध्वजाला माझे वंदन करते आणि माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.